Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे लाडका भाऊ योजना या संदर्भाने आजचं जे अपडेट असणार आहे ते संपूर्ण अपडेट आपल्या समोर सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहिती आहे जे विषय आहे ते विषय सांगतो आहे. शासनाची बाजू, आपल्या विद्यार्थ्यांचे तर्कवितर्क आणि प्रशिक्षणार्थीची बाजू म्हणजेच महामोर्चाची बाजू आणि शासन जे काही करणार आहे त्याची ठोस भूमिका काय असणार आहे आणि आपण काय तर्कवितर्क लावतो याच्या बाजू, ह्या सर्व काही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असेल ते अपडेट आपल्या या चॅनलला मिळत राहतील. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या लक्षात घ्यायचं आहे शासनाची बाजू काय असणार आहे आपल्याला माहिती आहे. पहा बघा, शासनाची बाजू काय आपण बघू. आपल्याला माहिती आहे की निवडणुकीपूर्वी यांनी एक निर्णय काढला, एक शासन निर्णय काढला आणि तो प्रशिक्षणार्थीचा शासन निर्णय होता आणि त्याला नाव देण्यात आलं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, हे आपल्याला माहिती आहे. त्यातून एक लाख दहा हजार विद्यार्थी प्रशिक्षणार्थी होते, प्रशिक्षणार्थी म्हणून जॉईन झालेले आहे. प्रशिक्षणार्थीमध्ये ज्या वेळेला प्रशिक्षणार्थीचा हा जी आर निघण्यात आला त्या जी आर मध्ये आपल्याला प्रशिक्षणार्थी म्हणूनच राहायचं आहे, यावरती कोणताही दावा करायचा नाही, असे जे काही नमूद असणारे जे काही पॉईंट आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. मग आपल्याला हे कितपत आपल्याला योग्य आहे हे सुद्धा माहिती आहे की आपण प्रशिक्षणार्थी असताना सुद्धा आपण काय करत असतो, आता सध्याच्या काळामध्ये आपण महामोर्चा आपण निर्माण केलेला आहे की मला मागणी, माझी मागणी असणार आहे की काय कार्यकाळ वाढवण्याची, माझी मागणी काय असणार आहे की परमनंट करण्याची, माझी मागणी काय असणार आहे की ज्या निवड निवड होणार आहे, जी काही भरती होणार आहे त्या भरतीमध्ये दहा पर्सेंट जागा रिक्त असण्याची, माझी मागणी काय असणार आहे की तर सुट्ट्यांची. हे संपूर्ण जे काही कामं आहेत किंवा संपूर्ण जे काही मागण्या आहेत ह्या मागण्या आपल्या कोणत्या उद्देशाने आपल्याकडे आहेत त्या लक्षात घ्यायचं आहे की आपण का मागतो आहे हे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला, की आपण सकारात्मक जर आपण आपला विचार करत तर स्वार्थापोटी या सर्व गोष्टी करतो आहे हे आपल्याला माहिती आहे. दुसरी बाजू जर शासनाची पाहिली तर निवड कशी केली जाते, नंतर परीक्षा घेतली जाते का, नंतर त्यासाठी एक्झाम घेतली जाते का, त्यावरती गुणवत्तानुसार नंबर लागलेला गुणवत्तेनुसार त्या ठिकाणी निवड केली जाते का, शासन जाहिरात काढते का, या सर्व गोष्टींचा विचार आपल्याला दुसऱ्या बाजूने करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, परमनंट आणि कार्यकाळ वाढवण्याच्या संदर्भानं शासना शासन अजूनही तुम्हाला ठाम सांगू इच्छितो की सकारात्मक आणि नकारात्मक बाजू ह्या दोन्ही बाजू मी माझ्या पद्धतीने मांडत असतो. ज्या गोष्टी जशा जशा गोष्टी आपल्याला माहित होत असतात, जसं जसं अपडेट आपल्याला माहित होतं त्या त्या अपडेटनुसारच मी माहिती आपल्याला सांगत असतो. एकच बाजू धरून सकारात्मकच असेल असं नाही, कारण नाण्याच्या दोन्ही बाजू असतात हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्याशी निगेटिव्ह बोलतो अशातला भाग नाही, हे स्वतः समजून घेणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक प्रशिक्षणार्थीला स्वची जाणीव असणं गरजेचं आहे. काही चॅनलच्या माध्यमातून आपल्याला कायमस्वरूपी कायमस्वरूपी आपल्याला सांगितलं सकारात्मकच बोललं जातं, पण हे लक्षात घ्यायचं आहे काही बाजू निगेटिव्ह असतात, काही बाजू नकारात्मकही असतात. आपल्याला त्याच धारेवरती पकडून ठेवणं चुकीचं आहे, कारण विद्यार्थी आपण जर प्रशिक्षणार्थी आहात तर आपल्यालाही आयुष्यात काही ना काहीतरी वेगळं करण्याची मुभा आहे, कारण सहा महिने म्हणजे आयुष्य नाही हे वारंवार बोललेलं आहे मी. आणि हे जे उदाहरण आहे हे शासनाचं आणि महामोर्चाचं आणि मोर्चाच्या संदर्भानं एक अनुभव सुद्धा मी तुम्हाला सांगितलेला आहे. जे ऑपरेटर विद्यार्थी आहेत जे ग्रामपंचायतमध्ये काम करतात हे आपल्याला माहिती आहे. गेल्या कित्येक वर्षापासून हे काम करत आहेत. कित्येक वर्ष म्हणजे पाच ते सात ना आठ ना दहा वर्षापासून हे विद्यार्थी काम करत आहेत. यांची सुद्धा एक मोठी संघटना आहे आणि प्रत्येक संघटनेच्या या संघटनेच्या माध्यमातून दर वेळेला जेव्हा अधिवेशन असते, शासनाच्या माध्यमातून जेव्हा अधिवेशन असतं, मग ते नागपूर हिवाळी अधिवेशन असो की मग पावसाळी अधिवेशन मुंबईमधलं असो, तेव्हा तेव्हा हे विद्यार्थी काय करत असतात, आंदोलन करत असतात, परमनंटची मागणी करत असतात. विद्यार्थी मित्रांनो, सहा महिन्याचा काळ नाही तर हे सात सात आठ आठ वर्ष या विद्यार्थ्यांनी काम केलेलं आहे. कंत्राटी भरती भरतीच्या माध्यमातून ते काम करत आहेत, तरी पण त्यांना परमनंट केलं जात नाही. हे एक ज्वलंत उदाहरण आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि आपल्याला माहिती आहे की शासन हे तुमच्या तुम्हाला भूलतापा देण्याचंच काम करत असतं, गाजर देण्याचंच काम करत असते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे काल बोललेले मंगलप्रभात लोढा. कारण हे मी करू शकत नाही, हे सीएम सीएमच्या माध्यमातून या सर्व गोष्टी केल्या जाते, त्यांच्या खात्यातून हे सर्व योजना निर्माण झालेली आहे, त्यामुळे मी काहीच यावर बोलू शकत नाही असं त्यांनी डायरेक्टली बोललेलं आहे. म्हणजे आतापर्यंत व्यक्ती पन्नास पर्सेंटची हमी देत होता, बरोबर. या या आधी ते सुद्धा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जेव्हा म्हणजे देवेंद्र फडणवीस जेव्हा होते, आताचे मुख्यमंत्री जे आहेत त्यांनी सुद्धा तेच बोललेले आहे की आम्ही पन्नास टक्के विचार करू. म्हणजे हे जी भाषा आहे ही राजकीय भाषा आहे. म्हणजे हेच तर्क वितर्क मी तुम्हाला सांगतोय. म्हणजे विद्यार्थ्याला असं वाटतं की मी मी म्हणजे शासन नाही, मी युट्यूब वरून तुम्हाला माहिती देतो म्हणजे मी शासन नाही विद्यार्थी मित्रांनो, पण शासनाने घेतलेले निर्णय, शासनाकडून आलेले जी आर, शासनाकडून आलेली माहिती ही मात्र मी तुम्हाला बरोबर सांगू शकतो, विश्वसनीय सांगू शकतो, याच्यावर माझा विश्वास असणार आहे. परंतु शासन तुम्हाला पूर्णपणे कार्यकाळ वाढवणार आहे की नाही आहे, परमनंट करणार की, यावर मी भाष्य करू शकत नाही, कारण जी जी माहिती जशी जशी येत आहे तशी तशी माहिती मी तुमच्या समोर सांगत असतो. परंतु काही माध्यमांच्या माध्यमा माध्यमाद्वारे म्हणजे युट्यूबच्या माध्यमाद्वारे तुम्हाला सकाळी उठल्यापासून तर सायंकाळीपर्यंत दोन दोन तीन तीन तासाने ते सांगितलं जाते की सकारात्मक बाजू आहे, सकारात्मक बाजू आहे. विद्यार्थी मित्रांनो, निगेटिव्ह बाजू असली तरी आपण सकारात्मक बाजू बाजू आपण सांगत असतो. आपल्याला माहिती आहे शासनाच्या माध्यमातून परिपत्रक सुद्धा काढले आहे, पाच पाच जिल्ह्यांचे परिपत्रक आपल्या समोर आलेले आहे. हे आपल्याला ज्वलंत उदाहरण आहे. म्हणजे आपला कार्यकाळ संपणारच आहे, त्याला आपण काहीच करू शकत नाही. मग तेव्हाही आपण सकारात्मक बाजू मांडणार आहोत का? तेव्हा खरी बाजू मांडावं लागेल की नाही, शासन आपला कुठेतरी काम कार्यकाळ आपलं वाढवत नाही तर विद्यार्थ्यांना या ठिकाणून काढून घेत आहे, नवीन विद्यार्थ्यांना संधी देत आहे. मग नवीन संध्या नवीन विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे का? हो, नवीन विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. येत्या पाच ते दहा विद्या पाच ते दहा दिवसांमध्ये विद्यार्थ्यांना नवीन म्हणजे पोर्टल आहे ते पोर्टलच सुरू होणार आहे. जे जुनं पोर्टल आहे त्यालाच अपडेट म्हणजे करून सुरू करणार करण्यात येणार आहे, त्यावर नोंद करून नवीन विद्यार्थ्यांना संधी दिली जाणार आहे. आणि प्रशिक्षणार्थीसाठीच मी अजून एक उदाहरण दिलेलं आहे की अप्रेंटिस जे करत असतो विद्यार्थी, I T I झालेला विद्यार्थी अप्रेंटिस करत असतात, त्याचप्रमाणे हे सुद्धा आहे. म्हणून जिथे एखाद्या कंपनीमध्ये तुम्ही जर अप्रेंटिस करत असेल अकरा महिने किंवा दहा महिने, तर तुम्ही त्या कंपनीवर अधिकार गाजवू शकत नाही की मी परमनंट होणार आहे बाबा. कारण त्यावेळेला आपण प्रशिक्षणार्थी म्हणूनच लिहून देत असतो, त्याही वेळेला आपण शपथपत्र टाईप लिहून देत असतो की आम्ही फक्त अकरा महिने काम करणार आहे, त्याच्यानंतर आम्ही कोणताही अधिकार गाजवणार नाही. यासारखंच हे प्रशिक्षणार्थी आहे. म्हणून मंगल प्रभात लोढा बोलले की माझ्याकडे कोणतंही माझ्याकडे कोणतंही कागदपत्र नाही की मी बोलू शकत नाही, कारण हे सीएम खात्याच्या माध्यमातून हे केलं जात आहे. मग अशा ज्या शासनाची बाजू आहे, असे तर्क वितर्क आहे जे युट्यूबच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत असतात आणि विद्यार्थी त्याच याच्यावरती मग मुंबई गाठतात, मग विद्यार्थी आंदोलन करतात. यालाच मग कुठेतरी वेगळं वळण वाटते, कारण माणूस भावनिक होत असते आणि परमनंट होणं म्हणजे तुम्हाला सांगितलं विद्यार्थी की विद्यार्थी मित्रांनो की कोणतेही गालबोट लागता कामा नये असं काम करू नका, कारण शासनाची बाजू आणि आपण स्वतः विद्यार्थी जीवनात काम करत आहोत, यामुळे तुमच्या आयुष्याला कुठेतरी काळीमा फासू नये. कारण यामुळे काय होणार आहे, जर असं जर झालं तर कुठेतरी केस लागणं, पकडू म्हणजे तो विद्यार्थ्यांना लाठीचार्ज होणं, या सर्व गोष्टी महामोर्चाच्या मोर्चाच्या इतर गोष्टीच्या माध्यमातून होऊ शकते विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे आपण प्रशिक्षणार्थी आहोत, प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला जे काही सर्टिफिकेट मिळणार आहे त्या माध्यमातून आपल्याला जॉब जर शासनाच्या माध्यमातून मिळत असेल तर ते आपल्या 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 फायद्याच असणार आहे. परंतु जे विद्यार्थी अभ्यास करत होते, जे विद्यार्थी जॉब सोडून गावा गावाकडे आले त्याच आशेनं, त्या आशेचं किरण तुमचं पल्लवित व्हावं याची मी दुमत नाही, परंतु विद्यार्थी मित्रांनो ते नक्कीच व्हावं. परंतु जे अभ्यासाची बाजू असणार आहे त्या अभ्यासाची बाजू सुरू ठेवायची आहे. सीटीटी टीईटी विद्यार्थी मित्रांनो पास असाल तर टेटची अभ्यास टेटचा अभ्यास करायचा आहे. जे आयटीआयचे विद्यार्थी असतील त्यांनी सुद्धा जे काही इतर जागा ज्या निघत असतात, एम एस सी बी असेल किंवा इतर इतर डिपार्टमेंटला ज्या जागा निघतात I T I बेसवर, त्याचा सुद्धा अभ्यास करायचा आहे. जे विद्यार्थी ग्रॅज्युएशन झालेले आहेत ते स्पर्धा परीक्षेकडे वळत असतील तर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा आहे. म्हणजे वेगवेगळ्या ज्या क्षेत्रात तुम्ही निपुण आहात त्या क्षेत्रामध्ये जाण्याचा प्रयत्न करा विद्यार्थी मित्रांनो. ह्या सहा महिन्यावर डिपेंड राहू नका. जर कार्यकाळ वाढला तर ते तुमच्या फायद्याचं असणार आहे, परंतु याच याच्यावरती अवलंबून न राहता इतर सुद्धा गोष्टी करायच्या आहे. हेच शासनाची बाजू असणार आहे, प्रशिक्षणार्थीची बाजू असणार आहे आणि हेच आपले तर्क वितर्क सुद्धा लावणे बंद करा. कारण असं झालं तर असं होईल, असं झालं तर तसं होईल, हे हे डोक्यातनं काढा विद्यार्थी मित्रांनो. जरी तुम्हाला असं वाटत असेल की सर आमच्या बाजूने आहे की दुसऱ्याच्या बाजूने आहे किंवा सरकारच्या बाजूने आहे, विद्यार्थी मित्रांनो ज्या खऱ्या गोष्टी आहेत त्याच मी तुम्हाला इथे सांगितलेल्या आहे. ज्या गोष्टी घडत आहेत त्याच मी तुम्हाला सांगत आहे. परिपत्रक आले तर परिपत्रक सांगेल. शासनाने जर तुम्हाला कार्यकाळ वाढवला तर कार्यकाळ वाढवल्याच्या संदर्भात मी आनंदाची बातमी देईल. या सर्व गोष्टी ज्या खऱ्या आहेत त्याच खरी बाजू मांडायची, या खोटी असेल तर खोटी बाजू मांडणं आपलं काम असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. परंतु कायमस्वरूपी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला सकारात्मक बाजू आहे, सकारात्मक बाजू आहे, सकारात्मक बाजू आहे असं मी सांगू शकत नाही, हे काम मी करू शकत नाही विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे हे लक्षात घ्यायचे आपल्याला, जेवढे काही आपले प्रशिक्षणार्थी आहेत, फॉलोअर फॉलोअर्स आहेत, सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपल्याला आपल्या लेवलचं काही जॉब आहे किंवा आपला अभ्यास आहे तो पुन्हा सुरळीतपणे पार पाडायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर कार्यकाळ वाढला तर तो आपल्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्याला माझं जे बोलणं आहे ते मत कसं वाटलं ते सुद्धा आपल्याला कमेंट आपण कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवीन अपडेट करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.